त्या ठिकाणी तुम्ही आता आम्हाला असं का सांगताय की निधीच्या उपलब्धीनुसार तुमचं काम करून देण्यात येईल?
मग स्पेसिफिक त्या कामाला होता का?
हां, होता ना.
ए एम सी मधून करण्यात आलं, वार्षिक देखभाल दुरुस्तीमधून केलं
दुरुस्तीच्या
नाही नाही, तुम्ही रोडचं जे का काम केलं आहे ना, रुंदीकरणाचं
नाही, स्पेसिफिक त्या कामाला होता का?
न स्पेसिफिक त्या कामासाठी नाही.
कुठलं?
जो आता तुम्ही म्हणताय ना.
नाही साहेब, गटर आणि जे विषय आहेत ना ते तर त्याच्यात इन्क्लूड होते.
हां हां.
तुम्हाला त्यातलंच काम करायचं होतं.
तेव्हा
जे तुमचं रुंदीकरणाचं काम मंजूर झालं त्याच्यामध्येच तुम्हाला गटर करायचं होतं. तुम्ही ते सोडून पलतीकडे जर क्वांटिटी संपवली आणि तुमची जर संपली आहे त्याला जबाबदार आम्ही तर नाही ना.
नाही,
आज तुम्ही काय म्हणताय मग त्याला भविष्यात निधी मिळेल त्यावेळेला करू, मग उद्या आम्हाला पंचवीस पंधरा किंवा इतर ठिकाणी निधी मागणीसाठी जावं लागेल.
तसं नाही होत आहे. जेव्हा शाखा अभियंता मध्ये ॲक्च्युअली तेव्हा होते, ते काय म्हणते की तेव्हा आम्ही असं बोललोच नव्हतो की तिथे गटर बांधून देऊ किंवा अ, तुमच्या घराला वॉल झाले, म्हटलेच नव्हते असं ते.
तुम्हाला साहेब सांगू, ज्या वेळेला तुमची आमची पहिली भेट झाली तहसीलदार महोदयांसमोर येण्याच्या आधी, त्यावेळेला तुम्हाला आम्ही स्पष्ट म्हटलं होतं की त्यावेळेचे जुने जाणते जे तुमच्याकडे काम करत होते किंवा ज्या त्या पोस्टला होते त्यांना पाहिजे समोर घेऊन या.
त्यांना बोलवलं होतं.
मग आता साहेब, मग तुम्हाला आम्ही म्हणतो ती तरी गोष्ट मान्य करावी लागेल ना.
बरं, आता काय विषय काय आहे? विषय कुठला आहे आता?
त्यांचा त्यांचा सर दोन नंबरचा मुद्दा आहे. त्यांच्या मागण्या आहेत, आश्वासनं दिली त्यांनी, त्यांना असं म्हणा की आता कोण
गटर आणि सर रिटेनिंग वॉलचा जो विषय आहे ना, निधी निधीच्या उपलब्धतेनुसार साहेब करून देण्याचं जर ते आम्हाला आश्वासन देत असतील तर उद्या यांच्याकडे जर दहा वर्ष निधी उपलब्धच झाला नाही तर आम्हाला ते दहा वर्ष काम करून देणार नाही.
ह्या मुद्द्यात कुठं काय आहे? कसं गटर बांधणेच आहे ना?
गटर बांधणी आहे आणि त्याच्यानंतर वाकी गणेश मंदिर ते उदयसूर्य रस्ता, त्याच्यामध्ये तो अपूर्ण व खराब झालेला आहे.
हम्म.
त्या पूर्ण रस्त्याच्या संदर्भात आपण काय कारवाई केली?
तो आता याच्यात त्याच्यात लिहिलेला आहे.
हाच विषय आहे.
त्याच्यात लिहिलेलं आहे.
हे हे कुठं आहे ते गेटचा वगैरे कुठे विषय आहे? रिटर्निंग वॉलचा वगैरे कुठल्या मुद्द्यात आहे?
त्याच्यात काय मेन्शन नाही केलेलं सर त्यांनी, पण मी स्पेसिफिक लिहिलेलं आहे.
त्यांनी सर ती कामं घेतली याच्यामध्ये, परंतु ती कधी करून देणार त्याच्यात ते स्पष्ट म्हटलेलं नाही आहे त्यांनी.
हम्म. अजून काय त्यांचं पी डब्ल्यू डी त्याच्या व्यतिरिक्त?
बाकी मिरर वगैरे त्यांनी आणले, ग्रामपंचायतीवर ठेवलेले आहेत, ते करून देतील असं त्यांना आमचाही विश्वास आहे त्यांच्यावरती.
आणले. बरं, अजून कुठल्या डिपार्टमेंटचं सांगा. मी मी बोलण्यापूर्वी मी बोलण्यापूर्वी दुसरं कोणाचं सांगा.
दुसरं डिपार्टमेंट सर, हां दुसरं सर, हां एम एस सी बीचा सर विषय आहे. एम एस सी बीने आम्हाला जे सांगितलेलं होतं, तुम्हाला त्या दिवशी पण समोर सांगितलं की ते आम्हाला कामं करून देतो म्हटले, परंतु प्रत्यक्ष काम करून देताना सर त्यांनी असं म्हटलं की आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे तुमचे प्रस्ताव मंजुरीला पाठवू म्हणून.
हां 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 हां
आता वरिष्ठ कार्यालय कोण आहेत? एक्झिक्युटिव्ह आहेत आणि एम एस आहेत.
हां.
त्यांना आम्ही काय म्हटलं, तुमच्याकडे पंधरा दिवस होते ना, किंवा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, पण जबा तीन महिन्यापर्यंत आम्ही या मुदतीमध्ये मंजुरी घेऊ शकतो.
काय तसं काय?
आम्हाला तीन महिने म्हणा किंवा चार महिने म्हणा, काही अडचण नाही सर, आम्ही ते मान्य करू ना सर. पण गेल्या वर्षीच्या निवेदनामध्ये पण सर त्यांनी सेम उत्तर दिलं होतं, पण ह्या पंधरा ऑगस्टपर्यंत त्याच्यावर कोणतीही सर कारवाई झालेली नाही.
असं एम एस सी बीचा त्यांनी स्पष्ट आम्हाला कालावधी टाकावा असं त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा आहे.
आत्ताच्या त्या दिलेला कालावधी नाही आहे.
हां, आणि सर तुम्ही बी एस एन एलवाल्यांना सर सांगितलं होतं ना की तुम्ही जो भी है आप लिख के उनको दे दो, तर त्यांनी पण आम्हाला आजपर्यंत काही परत कॉन्टॅक्ट केलं नाही, लिखित दिलं.
हम्म. नाही, पण एक काम त्यांनी केले की आता ते जनरेटर वगैरे चौदा तारखेला बसवतो म्हणले होते, तिथे जनरेटर बसवलेलं, बाकीचं काम करतील.
हां,
त्याच्यामध्ये कुठलं एम महावितरणचा काय कुठला मुद्दा होता?
त्यांनी जे ट्रान्सफॉर्मरचं जे आहे ना सर, ते म्हटलं की आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे मंजुरीला पाठवू म्हणून म्हणतायत. तर आम्ही काय म्हटलं की आम्ही समजू शकतो की वरिष्ठ कार्यालयाकडे गेल्यावर किमान तुम्हाला तीन महिने समजा जाऊ शकतील मंजुरीला.
इकडे सरांना नाही, मला त्यांनी मी त्यांना म्हणलं होतं किती दिवस लागतील तुम्हाला, तर ते झालं तर एक महिन्यात येऊ शकले म्हणले होते.
हां.
तुमच्यासोबत बोललो म्हणले होते ते.
हं. पण सर त्यांना काय बोललो, तुम्ही एक महिना जर होऊ शकत असेल तर आम्हाला एक महिना नका म्हणू, तुम्ही तीन महिने द्या आम्हाला, दोन महिने वाढीव घ्या ना, आम्ही ॲग्री करू ती गोष्ट.
मी त्यांना तेच सांगितलं होतं.
दुसरं सर एस टीचं पण त्यांनी क्लिअर केलं आहे.
झालं, त्यांनी पत्रच दिलं. नाही, क्लिअर झालेली गोष्टी आहेत, फक्त राहिलेल्या फक्त गोष्टीला बघा.
आणि हां, आणि नंतर सर आरोग्य विभागाचा जो विषय आहे तर मी तालुका वैद्यकीय अधिकारी जहांगीर सरांना मी म्हटलं होतं की तुम्ही या तालुक्याचे टी एच ओ आहात, तर तुम्ही स्पेसिफिक जिल्हा शल्य चिकित्सकांना तुम्ही कळवा की ह्या नाही नाही सर, त्यांना मी काय म्हटलं होतं की ही तिकडची भौगोलिक परिस्थिती आणि तिकडे का कशी काय गरज आहे की त्यांच्या तुम्ही लक्ष आणून द्या पत्रान्वये, असं त्यांना मी सांगितलं
कळवलंय त्यांनी, त्यांचंही पत्र आलंय.
एकशे आठचा विषय, एकशे आठ
होतं. परंतु त्याच्यात त्यांनी तसं स्पष्ट पत्रात म्हटलेलं नाही आहे.
हो, एकशे आठचा आहे. आपण कळवलं होतं, त्यांनी उत्तरही पाठवले आपल्याला. सिव्हिल सर्जन उत्तरही पाठवले.
त्या उत्तरात सर विचार करण्यात येईल हे म्हणतायत ना.
त्यांनी आहे, त्यांनी आता नवीन एकशे आठची मागणी केलेली आहे प्रस्तावित, त्यामधलं जे
कसं आहे, ते नवीन प्रस्तावित केलेल्याच आहे, त्यामुळे ते उपलब्ध झाल्या ना त्यावेळेस आपण बनवू शकतो की बाबा आपल्याला इथे एक उभी करायची म्हणून.
हां, मग आमचा मुद्दा काय आहे सर माहिती आहे का, की आम्ही म्हणणार नाही की तुम्ही आत्ता लगेच द्या आम्हाला. आम्ही समजू शकतो की तुम्हाला वरती मंजुरीला जायचं आहे, मंजुरी मिळाल्यानंतर त्या समजा तालु जिल्ह्याला गाड्या समजा शंभर आल्या, जिल्ह्यामध्ये चार गाड्या समजा तालुक्याला भेटल्या, तुम्ही ही जी वस्तू ती आम्ही मा आमची मान्य करत असाल, तुम्ही असं म्हणा वरची मंजुरी आल्यानंतर प्राधान्याने गुहागर तालुक्यामध्ये आबलोली उप आबलोली आरोग्य केंद्राला प्रथम गाडी देण्यात येईल.
आता ते कसं आहे सांग सांगतो सांगतो ते ते डिसिजन घेणारे लोक नाही आहेत. डिसिजन तिकडं जे त्यांचं कंट्रोलिंग ऑथॉरिटी आहे त्यांना ते पत्रव्यवहार करतील की बाबा ही भौगोलिक रचना अशी आहे, साधारणतः तळीवरून शृंगारतळीला किंवा चिखलीवरून आबलोलीला जाण्यासाठी एवढा वेळ लागतो आणि आबलोलीवरून परत भातगाव वगैरे भागासाठी जाण्यासाठी एवढा वेळ लागतो, असं एक व्यवस्थित
सर हे बघा
तसं आपण हां
प्रस्ताव तुम्ही द्या.
सर, हे हे रिस्पॉन्सिबल सर पर्सन आहेत जिल्हा शल्य चिकित्सक, ज्यांचं पत्र तुम्हाला आता आलं आहे ते, त्यांनी जर खाली सर स्पष्ट असं म्हटलं की आम्ही मागणी केल्यानंतर त्या ज्या मंजूर होऊन येतील गाड्या, त्यामुळे प्राधान्याने तुमच्या आरोग्य केंद्राला एकशे आठची ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यात येईल.
प्रस्ताव करू आपण सर एक नवीन की तिथंच. हां. हां. हं, हं. चालेल ना आम्ही.
नाही, असं कसं कसं आहे
विचार करण्यात येईल साहेब,
हां,
सांगतो सांगतो की ऐका,
साहेब म्हणणं विचार करायचा म्हटल्यावरती विचार केला म्हणजे तुम्हाला दिली असं होत नाही किंवा कमिट केलं असं होत नाही. तुम्ही म्हणा ना त्याच्यामध्ये
मग आम्ही अ, अ, नवीन प्रस्ताव करून पाठवू सर तसं की आबलोलीला इथं का गरज आहे असं त्याच्यामध्ये हो डिटेल सगळं पाठवून देऊ.
हां तो डिटेल प्रस्ताव पाठवून द्या तुम्ही.
त्याच्यावर तसं त्यांना कळू दे ना आम्हाला.
आता तसं कसं आहे की जिल्ह्यामध्ये ज्या ज्या डिमांड केलेली आहे त्याच्यामध्ये आपला प्रस्ताव कसं प्रायोरिटीनं राहील याची जबाबदारी त्यांच्यासोबत आपली पण आहे.
हं. हं.
ते प्रस्ताव पाठवायचं काम करतील, आपण फॉलोअप घ्या त्याच्या संबंधीचा.
म्हणून त्याने आम्हाला ते पत्र त्याने सर टी एच ओने जे दिलं ना सर वरती.
आता सगळे शब्दा शब्दावर पकडू नका, लक्षात घ्या.
नाही सर, का माहिती आहे का, शब्दावर पकडण्याचं कारण पण सांगतो तुम्हाला सर, की अं, आम्ही सर सरळशीर मार्गाने उपोषणासाठी बसलो आहे.
नाही नाही सांगतो, शब्द पकडू नका, कारण
तुम्ही आम्हाला पॉलिटिकल उत्तर देऊ नका. कसं होतं की मी तुम्हाला एखादं काम करेन किंवा विचार करेन, या दोन गोष्टी असतात. विचार करेन म्हटल्यावर तुमचं करेन असं नाही,
नाही नाही कसं आहे, शासकीय बाब आहे, आत्ताच कसं सांगू शकेल, गाड्या किती येतात कसं सांगू शकेल. एकच गाडी आली आणि समजा आबलोली आबलोलीपेक्षा कुठेतरी अजून खराब परिस्थिती असेल जिथं तुमच्या अगोदर ॲम्ब्युलन्स जाणं गरजेचं आहे, तर मग तुम्हाला कमिट केलंय म्हणून त्यांना तुम्हालाच द्यावं लागेल, मग त्यांचा अधिकार डावलायचा का? सांगा ना, डावलायचा का?
म्हणून तर तेच आहे. मग त्या अडचणीत सर आम्ही अड अडकू नये.
नाही, म्हणून मी सांगतोय की प्रयत्न करणे आणि त्याचा आउटपुट येणे हे ह्यांच्या ह्यांच्या ह्याच्यात नाही आहे. ह्यांचं काम आहे की व्यवस्थित प्रस्ताव पाठवणे.
तुमच्याकडे जर तोपर्यंत गाडी मिळेपर्यंत आहे ना,
साहेब, सध्या त्याच्यात एक मार्ग काढतायत.
हां,
जे आहे
त्यांच्याकडे कोळवलीत पण एक आहे आणि आबलोलीत पण नवीन ॲम्ब्युलन्स आहेत.
नाही नाही ते वन झिरो टू आहे हो,
ते एकशे दोन आहेत ना.
आलं लक्षात?
त्या तर आहेतच त्यांच्यात. हां,
पण तुम्ही त्या प्रायोरिटीनं मग आमच्या ह्याच्या रुग्णांसाठी द्या, गरज लागली तर द्या, त्याच्यासाठी फक्त डिझेल घेऊ नका.
जिथे गरज लागेल, हां, त्या ग्रामस्थाकडून मग एकशे आठचे जे रूल असतील ते तुम्ही लावा त्यांना,
ते काय कसं मॅनेज करायचं तुम्ही करा. सध्याच तिथे नवीन एकशे आठ येईपर्यंत, कारण दोन्ही आबलोलीतच उभे असतात.
पर्यायी व्यवस्था होईपर्यंत ना.
नाही, परंतु कसं आहे, एकशे दोन ही फक्त गरोदर माता आहे आणि यांच्यासाठीच. त्यामुळे काय होतं नंतर तुम्ही इंधन खर्च कसं दाखवणार आहे, त्यामुळे एकशे आठ गाडीचा वेगळा असतो.
मग एखाद्याचा जीव गेला तर जाऊ देत.
नाही एक काम करू शकतो याच्यामध्ये आता.
नाही, इमर्जन्सीमध्ये आम्ही करतो ना, कुठं करत नाही, करतो तसं.
नाही काय करा, तुम्ही एक प्रस्ताव पाठवून द्या आणि मला पण एक कॉपी द्या. मी आणि पी आय साहेब आम्ही दोघांनी एक जॉईंट रिपोर्ट पण त्याच्यावरती पाठवतो की आबलोलीला आबलोलीला का गरज आहे, एवढं काम तर करू शकतो आपण.
आवश्यक आहे, आवश्यक आहे. कारण भौगोलिकदृष्ट्या आता
हो
हां
साहेब सगळ्यात मेजर जास्त प्रॉब्लेम तिकडंच आहे.
हो करूया. ठीक आहे, अजून काय?
खाडी किनारे वगैरे आपल्याच भागात आहेत ना सगळे.
ठीक आहे, आम्ही मी परवा पण सांगितलं होतं तुम्हाला, मला वाटतं तिथं आल्यानंतर की आम्ही जॉईंट रिपोर्ट देतो म्हणून, बरोबर आहे ना?
हो हो सांगितलं सर.
आता रेव्हेन्यूचे मुद्दे होते तुमचे. रेव्हेन्यूच्या मुद्द्यामध्ये बरेच मुद्दे आपल्यासोबत डिस्कस केलेले आहेत जे अर्धन्यायिक किंवा दिवाणी स्वरूपाचे आहेत.
केले
आता एक जो मुद्दा आहे तुम्हाला एन ए प्रकरणाची चौकशी करण्याचा, रद्द करण्याचा. एखादा आदेश आता तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, एखादा आदेश जर मी केला असेल तर तो मी रद्द करू शकत नाही. हा मला मला पुनर्विलोकन करावं लागेल आणि ते पुनर्विलोकन करण्यासाठी माझ्याकडे तुमचं एक तक्रार अर्ज आला तर त्या अनुषंगाने जे डॉक्युमेंटची तुम्ही नकला काढून देणार आहे मला ते, आणि माझ्या डॉक्युमेंटच्या माझ्या रिपोर्टच्या अनुषंगाने मी रिव्ह्यू मागेन.
वरिष्ठांच्या बाबत.
रिव्ह्यू मागण्यासाठी मला फॅक्ट्स द्यावे लागतात की हे रिव्ह्यू का करायचा आहे, त्यासाठी मला चौकशी करावं लागेल पहिले. त्यामुळे मला रिव्ह्यूचा अर्ज द्यावा लागेल आणि रिव्ह्यू करून मग त्याच्यावरती मला डिसिजन घेता येईल. एक तर रिव्ह्यू करणे की तुम्हाला अपील करणे, दोन्ही ऑप्शन आपल्याकडे आहेत. रिव्ह्यू करणं आवश्यक आहे आणि ते उपोषणाच्या अर्जावर रिव्ह्यू नाही करता येणार मला. तुम्हाला मी परवा पण सांगितले की ज्या माझ्याकडं क्वासी ज्युडिशियल मॅटर आहेत आणि ज्युडिशियल मॅटर आहे त्याच्या संबंधी रितसर एकेका प्रश्नाचे अर्ज उत्तर द्यावे. घरांच्या संबंधीही तोच मुद्दा आहे आणि वाटेच्या संबंधीही तोच मुद्दा आहे आणि एन ए रद्द करण्याच्या संबंधीही तोच मुद्दा आहे. आमच्या उन्हात खुर्च्या मुद्दा उन्हात ठेवतो.
नाही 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 सर, आता
पुढे घ्या, पुढे
जरा पुढे घेतली तरी चालेल.
पुढे घ्या, पुढे घ्या, घ्या थोडंसं, चालेल.
घ्या,
नाही, आहेच प्रत्यक्षात.
तिकडे तिकडं सरकून घ्या थोडंसं, तिकडे सावली आहे, तिकडे सावली आहे सर.
फिरतो.
नाही, त्याच्यामध्ये मी वाचलंय, मी तुम्हाला मागेही सांगितलं की ज्या मुद्दे आहेत, आता असं नाही आहे की बाबा अं, कुठल्या गोष्टी डिनाय करतो. तुम्ही स्पेसिफिक अर्ज दिला, मग तो उपोषणाच्या मार्गाने असू दे किंवा उपोषण नसल्याच्या मार्गाने असू दे, चौकशी करणं माझं काम आहे.
दोन हजार बाराला पण अर्ज दिला.
हा, दोन हजार बाराचा अर्ज आहे तुमच्याकडे, मला फक्त कॉपी दाखवा, कारण परवाची कॉपी दाखवली ती घराच्या अर्जाची, वाटेच्या अर्जाची.
नाही नाही, दोन हजार बाराचा तुम्हाला अर्ज दाखवला परवा डिस्कशन.
तो वाटेचा आहे.
नाही, अजून आहे, तो पण आहे तिथे.
याने चुकीचे
परवा अर्ज दाखवला तो वाटेचा मला हेच म्हणायचं आहे की तो बाराचा एक संदर्भ टाकून तुम्हाला चार ओळीचा अर्ज देऊ शकता ना तुम्ही की बाबा दोन हजार बाराला अर्ज दिला होता.
तो वाटेचा होता. असे पण
आता बाराचा अर्ज काढून ते बघणं आणि त्याच्यात तुमचं स्पेसिफिक करंट मुद्दे, कारण दहा वर्षात बारा वर्षात अजून डेव्हलपमेंट झाले असू शकतात त्याच्यामध्ये. अर्ज द्या, त्याच्या अनुषंगाने चौकशी करणं काम आहे आपलं. मला रिव्ह्यू घ्यावा लागला तर रिव्ह्यूची परमिशन घेतो मी. माझ्या डिपार्टमेंटचे विषय आहे, तुमचं क्वासी ज्युडिशियल मॅटर जेवढे आहे ते मी लगेच आला अर्ज आणि दोन मिनिटात सोडवला असं होणार नाही आहे. मला चौकशी करणं आवश्यक आहे, तुम्हालाही माहीत आहे ते. तुम्ही अर्ज करा, त्या पद्धतीचं चौकशी निश्चित केली जाईल, याच्या याच्यात काही दुमत नाही. अजून कुठला होता का डिपार्टमेंटचा विषय?
ते जिलेबी कुठे आहे?
हं?
जिलेबी कुठे ठेवली? जिलेबी
मला ना गाडी आहे, राजेश राजू
यांच्या घराचं जरा तुम्ही
राजू याच्या गाडीत आहे.
कोणाकडे कोणाकडे?
जिलेबी.
हां, तुमचं
जिलेबी.
सर, ते मालक आहेत.
घराचे विषय आहेत, तीन घरांचे विषय आहेत.
चावी.
आता कसं आहे तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी त्या दिवशी पण मॅटर सांगितलं.
चावी त्यां- त्यांच्याकडे ते नाही.
वैयक्तिक घर आहे, कोणाच्या तरी संमतीनं बांधलं असेल तर आपल्याकडे काही डॉक्युमेंट.
विषय मिटवायचा आहे तो.
मालकी हक्क वेगळी गोष्ट आहे, असेसमेंट वेगळी गोष्ट आहे. तुमच्या नावे भलेही असेसमेंट असेल, पण जागा मालकी दुसऱ्याची असू शकते.
रेडी करून
म्हणजे वीस तीस वर्षापूर्वी माझे आणि तुमचे रिलेशन चांगले होते म्हणून मला तुम्ही घर बांधायला दिलं. दहा वर्षांनी तेच रिलेशन राहतील की नाही याची गॅरंटी नाही ना. मग त्या त्यावेळी डॉक्युमेंटरी आपला हक्क निर्माण करून घेण्याची जबाबदारी पण आपलीच आहे. का भलेही समजा त्यावेळी अज्ञानामुळे कोणाला काही जमलं नाही, तर ते डेव्हलपमेंटच्या काळात पुढच्या काळात तर ते करून घेणं आवश्यक आहे.
बाबू कुठे
एखाद्याची मालकी हक्क आहे तो तुम्हाला आता त्याचा नाही माझा आहे सिद्ध करावं लागेल. मालकी हक्क सिद्ध करणं हे माझं काम नाही आहे, ते दिवाणी न्यायालय. मी आधीच म्हणलं तुम्हाला, जिथे जिथे तुमचा हक्क तुम्हाला सिद्ध करून घ्यायचा तुम्ही दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा.
नाही, पण सर, मी काय बोलतो, ज्याने आता जागा खरेदी केली सालव्याने, तर त्याने आम्हाला जेव्हा जागा खरेदी केली आम्हाला माहिती पण नव्हतं आणि त्याने अचानक ते सगळं हे करायला आलं.
सगळ्या मला समजलं, त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल की आता मी घेतो, मग तुम्हाला बांधू देतो, तुम्ही काही काळजी करू नका वगैरे वगैरे काहीतरी सांगितलं असेल तुम्हाला.
नाही, असं त्याने काय बो- असं बोलले, पण कालांतराने जेव्हा आम्हाला त्यांनी कलेक्टर आपले तहसीलदारांच्या इथे घेऊन आले, अं, कांबळेंच्या इथे, दोन कांबळेंच्या इथे, तेव्हा कांबळेने पण आम्हाला आश्वासन दिलं होतं की नाही, स्वतः तहसीलदाराने आम्हाला आश्वासन दिलं होतं की ही जागा तुमची तीन गुंठ जागा तुम्हाला मिळेल ह्याचा मी तुम्हाला शब्द देतो आणि साळवी तुम्हाला देणार, असं त्याने आम्हाला आश्वासन दिलं होतं.
हम्म. हम्म. काय म्हणून? हम्म. हां, मी देणार हे मी आश्वासन दिलं, लक्षात ठेवा.
हां, नाही नाही त्याने आश्वासन दिलं होतं, बरोबर आहे. मग त्यांनी ते हां त्याने दिलं, कांबळेने आश्वासन दिलं, त्याच्यानंतर काही घडलंच नाही.
नाही, मी म्हणजे हे लक्षात ठेवा. आता ही ही बाब घेऊन कोर्टात जाऊन बघा, ते तुम्हाला दाद देतात का?
आणि आता ते आता आणि पण आता आम्हाला धमकी वगैरे देत आहेत ना, पण काय.
हा, हे चालत नाही का? एव्हिडन्स बेस्ड असतं सगळं. म्हणूनच म्हणलं की ह्या तीस वर्षामध्ये वीस वर्षामध्ये आपण हे कुठेतरी कागद कमी तयार करायला कुठेतरी कमी पडलोय. ठीक आहे, आता जे आहे, आता जे तुमच्याकडे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने दावा दाखल करा. मी काय सांगू शकतो?
सर मी काय मी काय म्हणतो की तुम्ही कायदेशीर बाब सांगितली पूर्णपणे लक्षात आली.
हां
या तीन घरांसंदर्भात आम्हाला अशी विनंती होती जी तुमच्या हातामध्ये गोष्ट आहे की ह्यांचे जे पुरावे आहेत घराचे, घर बांधतानाचे, ते सर्व पुरावे जे आम्ही कलेक्ट करतो, त्यानंतर बिनशेती आदेशाला चॅलेंज झालं म्हणजे ते पुनर्निरीक्षण झालं की तुमची त्या त्या जागेमध्ये तीन घरं असल्याचं स्पष्टच होणार आहे.
हां हां ते झाले विषय. हां हां
जे आम्ही म्हणतोय आणि त्याचे घरं नाही असा विषयच नाही, मंडळ अधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये स्पष्ट येणारच आहे. आणि त्या अनुषंगाने सर न्यायालयात जायला लागलं खरेदी करताना तर आम्ही जाऊ, परंतु तुमच्याकडे तो पुरावा ज्यावेळेला येणार आहे जे तुमच्या अहवालामध्ये, त्या अनुषंगाने जो गावठाणाचा जो जी आर झाला होता
त्याच्यानं खरेदी खताला चॅलेंज होईल.
हां
की घराखालची जमिनीचं इतर अधिकाऱ्यामध्ये नाव लावून देण्याचं, त्यासाठी जे अधि अधिकार तुम्हाला आहेत ते पुरावे आम्ही परिपूर्ण दिल्यानंतर ते आम्हाला करून द्या.
ते शेत शेत शेतमजूर कारागिरांच्या बाबतीतला होता, दोन हजार सतरा अठरा जो ड्राईव्ह झाला होता त्या संबंधी होता.
हो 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 बरोबर.
त्याच्यातमध्ये असेल तर होणार, होणार म्हणजे त्याच्यातला असेल तर होणार, असेल तर म्हणतो मी.
हां, त्याच्या अनुषंगाने आहे. हो,
आता तुम्ही त्याच म्हणतो, तुम्ही काय
नाही त्याच्यासाठीचे आवश्यक सर पेपरच आहेत ना, म्हणजे शेतमजूर असणं गरजेचं आहे, बांधकाम कामगार असणं गरजेचं आहे.
शंभर नाही नाही हा ते देऊन टाका, जे काय असेल ते द्या. मी ज्या गोष्टी कोर्ट म्हणून मी काम करतोय त्या मी इथं कमिट नाही करू शकत.
नाही नाही आम्ही काय म्हणलं की आम्ही त्या तुझ्याकडे येतो.
नाही नाही, अर्ज दाखल करा. प्रोसिजरमध्ये जेवढ्या चांगल्या गोष्टी मला पॉझिटिव्हली करता येतील तेवढ्या करतो मी. असं बायस्ड राहून कुठला निर्णय देऊ
न्यायाधीश म्हणून सांगू शकत
नाही नाही असं आम्ही सर म्हणणार पण नाही की तुम्ही आम्ही उपोषणाला बसलोय म्हणून आम्हाला निर्णय देऊ नये उगाच, किंवा त्यालाही चॅलेंज भविष्यात होणारच आहे.
शकत नाही, नाही सांगू शकणार नाही. होणारच आहे.
फक्त तुम्ही एक त्या तीन घरांच्या मालकांची असलेली परिस्थिती आणि या सर्व गोष्टी बघून तुम्हाला स्थळ पाहणी करायची असेल तर जे असेल त्याप्रमाणे करून घ्या.
ह्या मी आपल्याला परवा दिवशी चर्चा केली तेव्हाही सांगितलंय, वैयक्तिक व्यक्ती ज्यांचे आहे त्यांचे व्यवस्थित ते पुरावे घ्या आणि दावा दाखल करा, तसा अर्ज दाखल करा.
साहेब. पण थोड पण थोडीशी पार्श्वभूमी आहे ना साहेब, एकच माणूस प्रत्येक ठिकाणी जमीन घेऊन वादातीत
त्या गोष्टी सगळ्या डिस्कस झालेत.
वारंवार हे सगळं सर.
ठरतो, त्याच्यासाठी त्या माणसाची पण पार्श्वभूमी आणि त्याला काय कोण मदत करतो का हे सुद्धा तपासण्याची गरज आहे.
नाही मी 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 तेच सांगतोय की नाही नाही ऐका एक सांगतोय का, ह्याही विषय आहे. आमची इथे एका केसमध्ये चर्चाही अशी झाली की कोण कोणाच्या बाजूनं काम करणे किंवा कोणाच्या विरोधात काम करणे हा नाही, हे ओपन कोर्ट असतं. रोजनामे सगळ्या गोष्टी तुम्हाला रोज वाचता येतात, रोज बघता येतात, रोज रोज नकला काढता येतात, ऑर्डर अपलोड होतात. तुम्हाला अपिलाची प्रोव्हिजन असते, तुम्हाला अपिलाची प्रोव्हिजन असते म्हणून मी काही करून चालणार पण नाही. त्या ज्या कॉन्स्टिट्युशनल मॅटर आहेत, अर्धनिक स्वरूपाचं कामकाज आहे, त्याच्यावरती आपणही व्यवस्थितपणे विश्वास ठेवावा. कुठल्याही पद्धतीनं बायस काम होणार नाही. तुमच्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने व्यवस्थित चौकशी केली जाईल.
नाही असं दोन व्यक्ती एकत्र दिसले किंवा कुठंतरी एन्काउंटर झाला असं म्हणून
सर फक्त
नाही नाही सर, सर नाही नाही सर, असं असं नाही आहे सर.
असं नाही की बाबा हा हे केलं. आता तुम्ही माझ्या बाजूला बसलाय, कोणतरी म्हणेल तुम्ही तुमचं काम करतोय, असं नाही होणार.
नाही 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 नाही.
मी यांचंही काम करणार नाही असं इथं कायद्याच्या विरोधात. आम्ही रोज शेजारी असतो. तसं ते मनात बाळगू नका. मी आता कोणतरी आलं, आता चर्चेला आले होते त्यांना मी अगोदरच सांगितलंय की कुठलाही शंका मनात बाळगू नका. तुमच्या अर्जाच्या अनुषंगानं फेअर व्यवस्थित चौकशी होईल आणि त्या चौकशीच्या अनुषंगाने निर्णय घेतला. मला वाटतं आता बाकीच्या डिपार्टमेंटचे काही मुद्दे नाही आहेत, त्याही नाही ऐका सांगतो ऐका.
एम ई सी बीचा सर आहे तो.
काही आपल्या मागण्या जर दहा असतील तर त्यातल्या पाच जर मागण्या मान्य झाल्या असतील तर थोडंफार कुठेतरी आपण पण सबुरीची गोष्ट घ्यावी. यंत्रणेनाही भयानक अडचणी असतात. Will power कितीही असली तरी ज्या गोष्टी करायच्या आहेत कायद्यानं त्या गोष्टींच्या अडचणी आहेतच. मलाही म्हणलं, मलाही वाटलं की तुमचं आता त्या वायर व्यवस्थित करून तुमचा फायदा होणार आहे, तर त्यालाही मला काहीतरी करावंच लागेल ना. त्यामुळे काही गोष्टी मान्य झाल्या, काही गोष्टींना थोडासा वेळ डिपार्टमेंटने द्या, त्यांच्या पद्धतीनं ते थोडासा फॉलोअप आपल्या मार्फतीने करू त्याच्यामध्ये ते करून घेऊ.
तसं सर मग आता मी काय म्हणतो की तुमचं आम्ही मान्य करतोय गोष्ट.
नाही आता मी सांगतो तुम्हाला, नाही मी सांगतो आता तुम्हाला, आय ऐका की सांगतो. आपण जेवढे उपोषणाचे मुद्दे होते त्याच्यातले बरेचसे मुद्दे अगोदर चर्चा केलेली आहे आणि बरेचसे आत्ताचे मुद्दे जेवढे राहिले त्याच्याबद्दल मी अगोदर चर्चा केली, पण विस्तृतपणे तुमच्यासोबत आता चर्चा केली.
हो केलेली सर, पुन्हा केली.
आता चर्चा करत करत गेलो तर हा दिवस संपणार नाही. कुठेतरी आपण पण त्याला लिमिट लावू. हे आपण जेवढे मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी समाधानकारक काही गोष्टी झाल्या, काही गोष्टींना आपण स्वतःहून काही वेळ देणं आवश्यक आहे, तो जर आपण देतोय असं ठरलं तर मग ह्याच्यामध्ये बार बऱ्याचशा अजून काही पुढची चर्चा करण्याची आवश्यकता नाही असं वाटतं. तुम्ही एक एक मुद्दे काढाल आणि ते एक एक मुद्दे इथले इथं नाही झाले की परत लोकांच्या मनात काहीतरी होईल. आपल्या मागण्या आपल्यापर्यंत मांडल्या, तिथपर्यंत आमच्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत.
हो, आपण फक्त आत्ता आहे ना त्यांनी सांगितलं
दोन हजार तर तुम्ही केले ना
साहेब, आता आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं करतो
हो हो
आणि तुम्हाला जे आवश्यक जे याने कसं चुकीचं झालं ते कागदोपत्री आम्ही सुद्धा तुम्हाला पुरावेसहित देतो.
हां ते येस, हे हे मी आणि सांगायचं की ह्याच्यासाठी उपोषणाची पण आवश्यकता नाही.
बऱ्यापैकी कागदपत्र आपल्याकडे आहेत. नाही, बऱ्यापैकी देतो.
तुम्ही साधा अर्ज दिला तरी तेच होणार नाही, उपोषण केलं तर तेच होणार.
फक्त आम्ही त्याच वेळेला त्याच वेळेला विश्वास बाळगतो की त्याची व्यवस्थित चौकशी जेव्हा होईल, तिथं जेव्हा तुमचे अधिकारी पाठवतील, त्याची पूर्वकल्पना जर ग्रामपंचायतला
व्यवस्थित चौकशी होईल. येस येस,
सर, थोडं पुढे घ्या.
वगैरे असेल तर तत्कालीन त्यावेळेचे सरपंच, ग्रामसेवक सगळे उपस्थित ठेवू आणि ते व्यवस्थित सगळी माहिती घ्या, जेणेकरून गेल्या वेळेला ज्या माहिती ज्या पद्धतीनं गोळा केल्या आणि येणे झालं त्याची पुनरावृत्ती परत चौकशी अहवालामध्ये व्हायला नको.
तुम्ही मंडपच तसा घातला. हां नाही करू करू व्यवस्थित करू चौकशी.
याची आणि त्याच्यानंतरचं पण सांगतो, पुढचं आमचं जे ठरलेलं ते.
नाही, ते आधीच आधीच सांगितलं.
आणि जर समाधान नाही झालं तर दोन ऑक्टोबर आम्ही आबलोलीत रस्ता रोको करणार आहे.
रस्ता रोको आहे.
या मुद्द्याला आम्ही ठाम आहे. दोन ऑक्टोबर आमचं फायनल आहे. आणि कदाचित मग येणाऱ्या विधानसभेला आमचं एकही मतदान केंद्रात कोण माणूस मतदान करणार सुद्धा नाही, अशा निर्णयाप्रत आम्हाला यावं लागेल. हे जे ठरलेलं आहे ते मला हे बोलणं चुकीचं आहे.
नाही, आता हे तुम्ही टप्पे जे ठरवून दिलेत ते अर्धन्यायिक आणि न्यायिक कामकाजामध्ये येणार नाही, आधीच सांगतो.
नाही नाही, मी
जे
नाही नाही सर,
सांगतो,
जे बाकीचे प्रोसेस तर ना ऐका, सांगतोय का, जे प्रोसेस आहे
बीचे ते आदेशाची चौकशी संदर्भात आहे ना?
चौकशीचे पेपर तुम्हाला फार फास्ट देतो.
ते चालूच राहतील, त्याच्यामध्ये कुठलाही डिले होणार नाही, डेलिबरेट डिले होणार नाही. मी कुठलं स्वतःहून मी डिले केला, मुद्दाम केला असं होणार नाही.
हा डिले नाही झालं पाहिजे, म्हणजे तुम्ही त्याच्यात जातीनं नक्ष घाला.
कारण तुम्ही जे म्हणताय त्याच्यामध्ये इलेक्शन पिरियड पण येतो आणि मला प्रायोरिटी इलेक्शन आहे. त्यामुळं कार्यवाही होणारे म्हणजे कार्यवाही आणि कारवाई दोन वेगवेगळे विषय आहेत.
ते पुढं आहे दोन वेळ, बरोबर आहे ना प्रोसेस आणि कार्यवाही, आणि कारवाई नंतर होणार, प्रोसेस झाल्यावर.
कार्यवाही म्हणजे प्रोसेस, कार्यवाही करण्याचं काम मी करतो आणि चुकून काहीतरी वेगळा कारवाई शब्द घेऊन परत आणि असं
नाही नाही.
नाही नाही नाही, कार्यवाही आणि
नाही.
आणि सर हे तर आता क्लिअर झालं.
कारवाई दोन्ही वेगवेगळे.
एक आमचा ई सेवा केंद्राचा एक विषय होता,
हां, ते आता ते त्याच्या अनुषंगानं मी कलेक्टर ऑफिसला माहिती घेतली तर ते ट्रान्सफर झालेलं आहे असं त्यांनी मला सांगितलं, पण त्याच्यामध्येही चौकशी करतो पंधरा
सर त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे आता असू द्या, आता आपण चर्चाच करतोय. पाच हजार लोकसंख्येला एक ई सेवा केंद्र, आमची लोकसंख्याच आहे तेवीसशे एकोणीस
तेवीसशे एकोणीस आहे.
मी तुम्हाला सांगितलं,
आणि ऑलरेडी आपलं आहे, म्हणजे दुसरी एन ओ सी वगैरे लागतच नाही.
मी तुम्हाला तेच म्हणलं की तुम्ही तिथं अर्ज जर असेल तर द्या, आम्ही आमच्या पद्धतीने पॉझिटिव्ह करतो की बाबा ह्या पंचक्रोशीतल्या ह्याच्यासाठी इथं आवश्यक आहे, तुम्ही परत फॉलोअप करा.
सर ते आम्हाला द्या सर तुम्ही, परंतु खोडद्यातलं आबलोलीमध्ये आम्हाला ट्रान्सफर करून नको आहे.
नाही, आता जे नाही नाही झाला असेल ऑलरेडी ऑलरेडी झाला असेल तर ते चौकशी
ते चुकीच्या पद्धतीने झालं असेल सर तर त्याच्यावरती कुठेतरी विभाग होणं गरजेचं आहे.
ते ते करू आपण. साहेब हे बघा, आता जे पत्र तर आम्हाला आत्ता दिलं आपण खोडद्यात आहे म्हणून
जे आमच्याकडे रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये ट्रान्सफर झाले असेल तर आमच्यात बदललेलं नाही, आमच्याकडे यादी जुनी असेल त्या पद्धतीनेच दिला असेल.
तरी कारवाई
म्हणून म्हणलं तुम्हाला की मी कलेक्टर ऑफिसला तुम्हीच सांगितलं मला की ते तुमच्या ऑर्डरमध्ये आहे म्हणून चौकशी केली तर ते ट्रान्सफर झालं नाही. ते ते त्याच्यात चौकशी करू.
आम्ही सर त्याच्यावरती पण तक्रारी अर्ज तुमच्याकडे देतो. आमच्या गावामध्ये आमच्या गावातील व्यक्तीला पुन्हा नव्याने दिलं ग्रामपंचायतीचा आमचा आनंद आहे, परंतु आम्हाला ते तिथे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जर त्यांनी ट्रान्सफर करून इथे घेतलं असेल अगदी ऑफिशियली पण, तर ते आम्हाला मान्य नाही आणि ते आम्हाला नको आहे
ठीक आहे. हम्म. हम्म.
नाही, ग्रामपंचायतीची एन ओ सी तर लागेल ना, काय अधिकारात केलं
पण इथे. हां, आणि आमच्याकडे सर ग्रामपंचायतकडे पण एन ओ सीला कधी ते आलेलेच नाही की हे शिफ्ट करून तुम्ही इकडे घ्या म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, ते पण प्रकरण बघावं लागेल.
आणि ते सर चालू झाल्यापासून ई सेवा केंद्र त्यांना मिळाल्यापासून हे आज तागायत सुरू झाल्यापासून ह्या आबलोली गावातच आहे. तुम्ही खोडदे गावात चौकशी केली तरी तुम्हाला माहिती मिळेल की या खोडदे गावामध्ये कधी ई सेवा केंद्र चालू झालं होतं का, ती एक माहिती मिळेल. आणि ती तुमच्या हिशोबाने चौकशी करायला
ते करू, तो
ठीक आहे, ठीक आहे, हा पण
हरकत नाही.
आपण वेगळा अर्ज देऊ परत. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
तिकडे जा, तिकडे जा.
फोटोग्राफर हा आहेत ना,
आहेत ना. चला रे. तयारी कर.
हे घ्या.
जरा जरा
जरा इकडे, जरा इकडे.
सर, फक्त उपोषण सोडल्यास उपोषण हे कोणतरी सर्व त्यांनी सोडायला पाहिजे.
सर, प्रातिनिधिक स्वरूपात घ्या तर, थांबा, एक चांगला फोटो घ्या, चांगला फोटो घ्या न्यूजमध्ये चांगला.
पहिल्यापासून हाच माणूस पेशंटली ऐकतो बरं का.
आम्ही रिटायर्ड माणूसच पकडला.
सरपंच म्हणूनच पेशंटली ऐकतो.
धन्यवाद.
असं तुम्हाला सर्वांना सहकार्य.